नमस्कार मित्रांनो, Prime Everything या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. या चॅनलमध्ये तुम्हाला विविध आरोग्याविषयी माहिती दिली जाते व विविध जंगलातील वनस्पती जे की आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरत असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चित्रामध्ये दिसलेली वनस्पती तुम्ही पाहिलीच असेल, आपल्या बागेमध्ये किंवा कुंडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाहिली जाते. या वनस्पतीचे नाव आहे सदाफुली. म्हणजेच या वनस्पतीला बारा महिने फुले व हिरवीगार असते, म्हणून हिला सदाफुली किंवा सदाबहार हिंदीमध्ये बोलले जाते. म्हणजेच सदाबहार म्हणजे तेजस्वी दिसणारी किंवा हिरवीगार वनस्पती असणारी. हिचे आपल्या आरोग्यासाठी बहु मोठ्या प्रमाणात फायदे होत असतात. तर चला तर काही म्हणजे असे फायदे आहेत याचे, याच्या पानाचा, याच्या मुळांचा व याच्या फुलापासून विविध असे आपल्या आरोग्याला फायदे होत असतात. त्यामध्ये महत्त्वाचा घटक हे असा आहे की मधुमेह जे व्यक्ती असतात त्यासाठी या वनस्पतीचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जात असतो. सदाफुलीच्या मुळावे साल मान जे आहे ती अतिशय औषधीय म्हणून वापरली जाते. क्षार सर्पगंधा समूहाशी संबंधित आहेत. सदाफुलीच्या मुळ्या शरीरातील रक्त शर्करा मधुमेहासाठी काढा करून अत्यंत उपयोगी असा सेवन केले जाते. त्याचप्रमाणे मधमाशी किंवा इतर मच्छर किडे जर आपल्याला डंख मारला असेल, या झाडाच्या पानाचा रस आहे तो गुणकारी म्हटले जाते. त्याचा रसाचा जो भाग आहे पानाचा, तो जर तो चावलेल्या ठिकाणी थोडासा लावला तर लगेच लगेच जखम किंवा दुखणे कमी होत जाते. महिलांमध्ये मासिक पाळीच्या वेळी रक्तस्राव प्रमाणाबाहेर जर जात असेल तर या झाडाच्या मुळांचा वापर औषध म्हणून केला जातो. म्हणजेच काढा म्हणून दिल्या गेल्याच्या नंतर मासिक पाळी होणारा रक्तस्राव थांबत असतो. मधुमेह, डायबिटीज, उच्च रक्त उच्च रक्तदाब, अनिद्रा, नैराश्य, चिंतारोग यासारख्या काही मानसिक विकारावर देखील याचा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. मुळांचा, पानांचा. वेदनाशामकही आहे. या झाडाच्या पानामध्ये जीवाणूनाशक तत्वे आहेत, त्यामुळे अनेक तऱ्हेच्या संक्रमित रोगावर याचा उपयोग मोठ्या प्रमाणात पानाचा रस किंवा मुळीचा काढा हा उपयोगी ठरत असतो. सदाफुलीच्या फुलाचा किंवा पानाचा रस चेहऱ्यावरील पुरळ, फोड, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे डाग धब्बे जे असतील या फुलांचा व जो पानाचा रस आहे तो मिक्स करून बारीक चूर्ण करून त्याचा जर चेहऱ्यावर दिवसातून दोन ते तीन वेळेस लावला तर तो चेहऱ्यावर डाग पुरळ कमी होण्यास मदत होत असते.
याच्या लाल आणि गुलाबी फुलाचा उपयोग डायबिटीजमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. फुलाचे सेवन रक्त शर्करा कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. दोन फुले एक कप उकळलेल्या पाण्यामध्ये किंवा साखर न घातलेल्या चहामध्ये टाकून झाकून ठेवा. थोड्या वेळाने थंड झाल्यावर ते फुले काढून प्यायला दिल्यास मधुमेह रोग्याला मोठ्या प्रमाणात फायदा होत असतो. या रोपाच्या विविध भागाचा वापर ल्युकेमियासारख्या रोग जे आहे ते निदान करण्यासाठी होत असतो. याचे पान तोडल्यावर जे दूध बाहेर येते त्या पानावाटे ते विविध प्रकारचे जखम झाले असेल त्या जखमेवर लावण्याच्या नंतर लवकर जखम भरून निघते. शांत झोप येण्यासाठी देखील सदाफुलीच्या पानाचा थोडासा मुरबा घेऊन सेवन केल्यावर मोठ्या प्रमाणात झोप येत असते. या रोपाची पाने आणि फुले एकत्रितपणे बारीक करून मूळव्याधीवर जर लावले तर मूळव्याध लवकरात लवकर कमी होतो व त्रास देखील कमी होण्यास मदत होत असतो. किडा मुंग्या पानाचा रस चावल्या याचा डाग, खाज किंवा ॲलर्जी झाली असेल तर याचा पानाचा रस लावल्यावर लगेच लगेच आराम भेटत असतो. त्वचेवर जखम किंवा पुरळ फोड झाल्यास आदिवासी लोक या पानाचा रस दुधात मिसळून लावतात. हा उपाय केल्यास जखम लवकर पिकते आणि त्यामधील घाण बाहेर पडण्यास मदत होते. असे विविध व बहुगुणी असे सदाफुली सदाबहार वनस्पती असून याचं पांढरे फुल फायदेमंद आहे, गुलाबी फुल देखील तितकेच फायदेमंद आहे. कोणत्याही कलरचे फूल असो, बैरंगी रंगाचे, याच्या मोठ्या प्रमाणात हा फायदा होत असतो. मुळव्याधीवर मुळाचा रस, त्याचा पानाचा व फुलांचा चेहरा व केस नवीन येण्यासाठी व केस गळू नये, तो केस पांढरे होऊ नये देखील म्हणून देखील याच्या फुलाचा रस केसाच्या याला लावला किंवा याच्या मुळांचा जर काढा करून प्यायल्यास केसासाठी दिव देखील मोठ्या प्रमाणात फायदा होतो व डोळ्यासाठी देखील फुलांचा रस डोळ्यांच्या खालून जर लावला तर डोळ्यांच्या डार्क सर्कल जाऊन रोशनी वाढण्यास मदत होत असते. असे बहुगुणी फायदे असणारी सदाफुली वनस्पती आहे. तुमच्या कुंडीत बागेत असेल तर याचा मोठ्या प्रमाणात वापर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.